Good evening. या आपण सोफ्याला कलर देऊया. तर मी आता घेऊन जातो तुमच्याकडे.
आत्ताची आहे.
मग कधी येऊ? कुठे ठेवू मोबाईल?
गाडीवर.
तुम्ही मो- मोकळे तुम्ही तुम्ही कधी करताय?
ही आमची गाडी. काय?
गोल गोल फिरायचं
कुठं फिरते जातं का?
ते असं नाही का, तो स्प्रे असं बॉटल असं करायचा, मग असं गोल गोल.
आणि मला
हम्म? कुठं दिसतंय? हा आहे सोफा. सोफ्याला कलर देण्याचा. तर बघा, नवीन नवीन सोफा झाला की नाही तयार. अगोदर तुम्ही बघितला तर पिवळा कलर होता, गोल्डन कलर. आता कोणता कलर आहे सांगा बरं कमेंट करून. शाकाल. हा, कोणीच नाहीये याच्यावर.
कोणता कलर आहे विचारा टाका.
हा, कोणता कलर आहे सांगा बरं. Hello everyone, good evening. सांगा कोणता कलर लावलेला आहे. एक नंबर लाईक झालेला आहे. Thank you दादा, thank you. काय म्हणते?
नहीं भाई, सामने हमारा कलर है.
एक डबा लागला.
दोन डबे लागले, दोन. थोडा आहे थोडं.
एकदम ठेवला.
लागलं तर
हा संपला का मग?
हो, लवकरच संपलं. थोडा अर्धा लागला, खाली अर्धा लागला.
त्या खुर्चीला जा. आणि अर्धा डबा लावला.
ते खुर्ची कसं जास्त लागलं
हेच नाही अर्धा.
बघा मी इथं इथं राहिले जास्त
त्या साईडला बोलवलं.
जग कमी घेतला असता आपण लवकर जेवण
नाही नाही.
दुसरा ब्रश नाही, दिदीचे ब्रश आहे ना.
तेच म्हणून
मला काय वाटतं दीदी, ते बिस्किट आहे ना, ते पाण्यात भिजून द्यायची आणि ते लिक्विड फेकून, हे ते बिस्किट फेकून द्या, ते लिक्विड फेकून दे, ते लिक्विड फेकून द्यायची तुम्ही, ते लिक्विड फेकून देऊ.
सध्या रोज नाही त्याला पोचवलं पाहिजे. याच्यावर वाटतं. नाटक झालं का? नाही.
तुम्हाला दाखवतो कसा कलर देणं चालू आहे ते. तर बघू शकता तुम्ही कलर, हा कलरचं नाव सांगा मला. हा डबा आहे बघा कलरचा, दोन डबे लागले. फर्स्ट लाईक झाला आहे, त्याबद्दल धन्यवाद. हे झाड बघा, इथे झाड लावलेले आहे छान. तर हा डबा पूर्ण खाली झालेला आहे, बघू शकता. आणि हा दुसरा डबा आहे तो पण फिनिश झालेला आहे, पण थोडस त्याच्यामध्ये आहे थोडं ठेवलेलं. दुसरा हात मारणं चालू आहे. तर हा कलर आहे.
जाऊ दे ना बाबा,
तर सांगा बरं कोणता कलर असेल हा. तिकडे कचरा चालणं चालू आहे आणि इकडे पूर्ण हे दिवांचं.
जमलं का? कोकणात काय काय टाकू? खोकं ते खोकं
तर अशा प्रकारे नवीन नवीन सोपे झालेले आहेत आमचे.
काम संपलं म्हणून बाबा.
इकडे आजीची रूम आहे.
तर हा झोपलेले आहेत आजी. तर अनिल दादा आलेले आहेत. दोन नंबर लाईक आलेला आहे. Thank you thank you. हो, परत लाईव्ह चालू केलेला आहे. डार्क पेंट म्हणतात वा वा, छान छान काका. तर अनिल दादांनी बरोबर सांगितलं कोणता कलर आहे तो. इकडे कचरा जाळतो, कचऱ्याची गाडी येत नाही तर कचरा जाळत असतो. तर अनिल दादांनी परत आलेली आहे आणि अनिल दादा पण परत आलेले आहेत. खूप अंधार आहे इकडे. इकडचंच बटन दाबते मी. इकडे आपण इथेच बसणार आहोत. किचनचा हाच लाईट लावते मी, किचनचा नाही लावत. तर बघितलं आमच्या मांजरी कशा झोपतात ते, आजीच्या अंगावर झोपतात मांजरी. <laughs> तर त्यांची रूम आहे ती खाली आजीची, आमच्या सासूबाई आहेत त्या. पिलांचं जेवण झालं, सासूबाईंचं जेवण झालं आणि ते आता झोपलेले आहेत. तुम्हाला दाखवलं मी कशा आरामशीर झोपलेले आहेत पिल्लं पण आजी पण. आमचं अजून जेवण राहिलेलं आहे. तर का राहिलं तर तुम्हाला तर माहीतच आहे, खाली कलर देणं चालू आहे. हो का? फोर व्हीलर नॉन हो हो नॅनो कारच आहे आमच्याकडं, छोटीशी नॅनो कार आहे. काय बनवलं तर आज मी साधा जेवण बनवलं, कारण की तुम्हाला माहीत आहे मी आताच माझ्या मिस्टरांचं टकलं दाखवून आलेले आहे की आमचं काल दहावं झालं, तर केस कट केलेले आहे. तर आज आम्हाला गणपतीसाठी काही प्रसाद वगैरे काही बनवता नाही आला, कारण की काय झालेलं आहे हे अजून सुतक फेटायचं आहे. तर मी आज फक्त भाकरी आणि मेथीची भाजी बनवलेली आहे. आवडते का तुम्हाला सगळ्यांना? <laughs> तुमची फेवरेट आहे. हो हो हो. तर त्याचं काय झालेलं आहे दादा, आम्हाला मोठीच गाडी घ्यायची होती, पण माझा मुलगा जेव्हा श्रेष्ठ कॉलेजला फर्स्ट इयरला होता आणि आमच्या घरापासून श्रेष्ठ कॉलेज खूप दूर होतं आणि त्याला जाण्या येण्यासाठी आम्ही टू व्हीलर घेणार होतो. तर तो त्याने अशी यूज केली, त्यांनी टू व्हीलर अशा अशी सांगितली आम्हाला की तिची रेट होती दीड लाख.
हीच पाहिजे म्हणत होता. मला हीच टू व्हीलर घ्यायची असं म्हणत होता. त्या तुम्हाला माहीत पण असेल त्या कशा असतात त्या. मागचं सीट खूप उंच असतं आणि समोरचं माणूस असं दोघंच व्यवस्थित बसतात तिथं. मागचं माणूस खूप समोरच्यापेक्षा उंच असतं. तर अशी गाडी त्याला घ्यायची होती. तर मग मी त्याला समजून सांगितलं, बाळा एवढ्याच किमतीमध्ये तू चार जणांना घेऊन जाऊ शकतो, अशी गाडी तुला घेतो, पण ही गाडी नको. <laughs> तेवढ्याच किमतीमध्ये म्हणजे थोडीशी टाकावं लागले दोन लाखापर्यंत आणि ती नॅनो त्याच्यासाठी घेतलेली आहे. तो आता ठाण्याला आहे म्हणून त्याची गाडी तशीच उभी असते. त्याचे पप्पा चालवतात कधी कधी, ते तर नॅनो तशीच आहे. ती भाजी हो का? तुम्हाला मेथीची भाजी आणि भाकरी आवडतात. वा छान, मला पण आवडतात आणि मस्त छान लागतात मेथीची भाजी. ह्याच दिवसामध्ये भाकरी आणि मेथीची भाजी आणि दूध भाकर तर खूप आवडते. काल तर मी दूध भाकरीच खाल्ली होती. <laughs> दूध भाकर मला खूप आवडते आणि मेथीची भाजी, ठेचा भाकर असं मला आवडतं. ते कधी जे करत असते मी मधून मधून, म्हणजे मुलांनाही आवडतं, फक्त दीदीला नाही आवडत भाकरी खायला, खूप कंटाळा येतो. तिच्यासाठी पोळ्या कराव्याच लागतात, पण बाकीचे खातात सगळे भाकरी वगैरे. हम्म, आईची गाडी असेल ती. हो हो, तीच होती. खूप महाग होती, दीड लाखापर्यंत होती आणि त्याचं चाललं होतं तीच घ्यायची तीच घ्यायची. <laughs> मग त्याला समजून सांगितलं की तेवढ्याच किमतीमध्ये तुला चार जण तू घेऊन जाऊ शकतो, पाच जण घेऊन जाऊ शकतो तुझे फ्रेंड्स वगैरे. तर ती नॅनो त्याच्यासाठी घेतलेली आहे आणि तो आता सध्या ठाण्याला आहे, त्याची बदली करून घेण्याचं चालू आहे. बघू आता, एवढं मोठं घर झालेलं आहे, मुलगा तिकडे असतो तर करमत नाही एवढ्या मोठ्या घरामध्ये. चार जणच आहोत आम्ही, माझी सासूबाई, माझे मिस्टर, मी आणि दीदी, असे चार जण आहोत फक्त. तर त्याला पण बोलून घ्यायचं आहे. <laughs> अनिल दादांना पण आवडते दूध भाकरी. Thank you thank you दादा. आपल्या दोघांच्याही आवडीनिवडी सेम आहेत. तर ती नॅनो आम्ही जेव्हा घेतली तेव्हा दोन लाखापर्यंत पडली, पण आता रेट वाढलेला आहे असं ऐकलं मी. आता तिला घ्यायलाच आता माझ्या मुलाची इंजिनिअरिंग कंप्लीट होऊन आता बरेचसे वर्ष झालेले आहेत, दहा वर्ष झाले त्याची इंजिनिअरिंग पूर्ण झालेली आहे. तर त्याच्यामुळे आता सात आठ वर्ष तरी झालेले आहेत घेऊन तिला. हो का? काही कामानिमित्त तुम्ही उद्या ठाण्याला जाणार आहात का? वा वा छान. तर वेळ भेटला तर नक्की नक्की मुलालाही भेटा. <laughs> तर पगारिया ऑटोमध्ये त्याचं शॉप आहे, तर त्याचं चालू आहे बदली करायचं, पण तिथे काही अजून नवीन मॅनेजर भेटत नाही आहे. तो मॅनेजर म्हणून आहे तिथे. <laughs> तर मॅनेजरचं काम सांभाळतो आणि त्याच्या जागेवर दुसरा मॅनेजर भेटत नाही आहे तोपर्यंत त्याला काही सुट्टी तिथून भेटत नाही आहे. तर <laughs> नक्की जा, जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल कामातून तर तेव्हा तुम्ही जाऊ शकता. मला तिकडचं काही जास्त सांगता येणार नाही. कुठे आहे ताई तो? तर ठाण्याला आहे एवढं माहीत आहे. आणि तुम्हाला मी मागे ॲड्रेस पण सांगितलं होतं बघा. <laughs> पण आता काही मला आठवत नाही, मला तिकडची नावच म्हणजे लक्षात राहत नाही. तो सांगतो पण मी काही म्हणजे आता खूप दिवस झालेले त्याला राहून, तर आता काही विचारायचं काम पण नाही पडत कोणत्या एरियामध्ये आहे काय आहे. तर तिथं पगारी ॲटो म्हटलं तर तुम्हाला सांगेल कोणी पण. आणि तुम्ही माझ्या मुलाचे फोटो तर व्हिडिओ पण बघितले आहे, तर तुम्ही लगेच ओळखून पण घेऊ शकता त्याला. तर आहे त्याचे व्हिडिओ मी काही टाकलेले आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर तुम्ही उद्या जाणार आहात का? वा छान. ओके ताई, नो प्रॉब्लेम. <laughs> माझ्या पण लक्षात राहील राहिलं नाही. हो ना, माझ्या पण लक्षात नाही आहे. तर जाऊ द्या, काही हरकत नाही. तर मी आठवलं का नक्की सांगेल. तर आज कोण पण आहे लाईव्हवर, चला का लवकर लवकर या लाईव्हवर. आणि अनिल दादा आज लाईव्ह घेतला नाही आहे का तुम्ही? हो, वेळ भेटला तर नक्की भेटा, काही हरकत नाही. हॅलो एव्हरीवन, कशा आहात सगळे? चला लवकर लवकर या सगळ्यांनी. तर स्वतः हा अर्ध अर्धाच राहिलेला आहे कलर देण्याचा, तो ते झाला की लगेच ते सगळे वरती येतील, मग आम्ही जेवण करणार आहोत. तर या तोपर्यंत आपण छान गप्पा मारत आहोत. आणि आजी पण जेवण करून झोपलेले आहेत, कारण की त्यांना भुकेचं कंट्रोल होत नाही आणि त्यांना लगेच जेवायला द्यावं लागतं. टीचर ताईंसाठी वा वा छान, thank you दादा, thank you, धन्यवाद. तर जेवणासाठी तुम्ही खूप सारे व्हरायटी दिलेली आहे मला, thank you, त्याबद्दल आभारी आहे. आणि दोन लाईक झालेले आहेत आणि दादाच आहेत फक्त. चला लवकर लवकर या सगळ्यांनी. अजून कोण आहे कमेंट करून सांगा, म्हणजे मला कळेल कोण आहे ते. आणि अनिल दादा तुम्ही दोन्ही आय डीवरून सबस्क्राईब केलं त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि सगळ्यांना माझ्यातर्फे तुम्ही विनंती केली की सगळ्यांनी सबस्क्राईब करा करा शेअर करा चॅनल आणि छान छान कमेंट करा, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. असं तुम्ही सगळ्यांना मेसेज दिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि आवर्जून तुम्ही लाईव्हवर प्रेझेंट आहात, परत एकदा तुम्ही प्रेझेंटी लावली त्याबद्दल आभारी आहे. अजून कोण आहे? चला लवकर लवकर या सगळ्यांनी.
तर माझं मोबाईलचं स्टँड मला घ्यायचं आहे, मला पण सब करा ताई. हो नक्की नक्की, तुम्ही चॅनल मला लिंक शेअर करा. तर जे दोन तीन I D नाही आहेत माझ्याकडे, जे नवीन झालेले आहेत त्या, तर त्या मिळाल्या की मी नक्की करेल. हॅलो नमस्कार. आज कोण कोण आहे लाईव्हवर? सगळ्यांचं स्वागत आहे तुमच्याच लाईव्हवर म्हणजेच Mangal's Art चॅनलवर. या लवकर लवकर. कोणाकोणाचं जेवण झालं आहे सांगा बरं. अनिल दादाचं जेवण झालं आहे का? नाही. ओके सर्व ताई दादांनी काळजी घ्या. ओके दादा, तुमचा लाईव्ह सुरू होण्याची टाइम झालेला आहे का? अजून कोण कोण आहे लाईव्हवर? जरा लवकर लवकर कमेंट करा, म्हणजे मला कळेल कोण कोण आहे. आता अनिल दादा तर जात आहेत. ओके दादा, बाय. हॅलो एव्हरीवन, सगळ्यांसाठी लाईव्ह घेण्यासाठी मी आलेली आहे, सगळ्यांना गप्पा मारण्यासाठी. आणि तुम्ही कोणीच तयार नाही आहे गप्पा मारायला, तो नो. तर मी खूप सारे व्हिडिओज टाकलेले आहेत, नक्की बघा, आवडेल तुम्हाला सगळ्यांना. आवडले तर नक्की शेअर करा. थोडा ऑफिस वर्क बाकी आहे ताई, रात्री दहा वाजता लाईव्ह घेणार आहे ताई. बाय. ओके ओके दादा, ओके. काम अगोदर करायचं. ओके दादा, बाय. हॅलो एव्हरीवन, चला लवकर लवकर कमेंट करा सगळ्यांनी. हॅलो. तर अनिल दादांचं वर्किंग चालू आहे आणि अजून कोण आहे? बोलायला कोण नसलं का मला आळस येतो, म्हणून म्हटलं लवकर लवकर बोला तुम्ही, काहीतरी काम पाहिजे असतं. चला मी अक्रोड आणू का खायला? ओके, मी अक्रोड आणते कारण की मला लागलेली आहे भूक आणि बाकीचे जे आहेत ते करत आहेत वर्क, काम करत आहेत. ओके चला आपण अक्रोड पण खाऊया. हॅलो एव्हरीवन, कोणाकोणाला खायचे आहेत अक्रोड?
या सगळ्यांनी अक्रोड खायला. घ्या अगोदर तुम्ही घ्या, नंतर मी घेणार. फोडायला खूप जड जातं आणि खूप छान टेस्ट असते, मला खूप आवडतात. कोणाकोणाला आवडतं सांगा बरं. हम्म तर खूप भूक लागलेली होती मला. तर मी अगोदर अक्रोड खाल्लेला आहे, म्हणजे थोडंसं बरं वाटतं आहे मला आता. हम्म आता थोडा वेळही झाला तर चालेल, काही हरकत नाही.
हॅलो एव्हरीवन, चला लवकर लवकर या. कोण कोण आहे लाईव्हवर सांगा बरं. तर ह्या बघा, ह्या बॉक्समध्ये किती काड्या आहेत. कोण सांगतं किती काड्या आहेत या बॉक्समध्ये? कोण सांगतं? आणि ह्या ह्या काड्यांचं नाव काय आहे कमेंट करून सांगा. Hello everyone. Yash, hello Yash, hi, कसा आहेस? झालं का जेवण? हॅलो, जेवण झालं का यश? हॅलो यश, जेवण झालं आहे का? कमेंट करून सांगा. आणि लाईक पण करायचं आहे. लाईव्हवर आहात तुम्ही, लाईक भी करना पड़ता है भाई. चलो जल्दी से करो. यश, गौरी, गौरी आहेस का? ओके गौरी, काय करतेस? काय म्हणतोय तुझा अभ्यास? आणि लगेच लाईव्ह लाईक केला आहे त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. कसं चालू आहे तुझा अभ्यास गौरी? मिस करते की नाही? खूप मिस करते मी तुम्हा सगळ्यांना. हॅलो गौरी बेटा. हो का? उद्या पेपर आहे. कोणता पेपर आहे उद्या? माझ्या विषयाचा आहे का? हिंदी, मराठी, कोणता विषय आहे? Science, math, English. English, right. पहिला पेपर ना? हो, पहिला पेपर असणार. तर काय चाललं अजून शाळेमध्ये? कसं आहे वातावरण सगळं?
हो बरोबर. <laughs> मिस करता की नाही? मी तर खूप करते बाबा तुम्हा सगळ्यांना मिस. तर खाली सोफ्याला कलर देणं चालू आहे. आम्ही नवीन घरामध्ये शिफ्ट झालेलो आहे. तर हे नवीन घर आहे. तू बघितला का माझा व्हिडिओ बघितला का? हॅलो, नमस्कार सगळ्यांना. अजून कोण कोण आहे लाईव्हवर? नक्की नक्की व्हिडिओज बघा, कमेंट करा. Okay, bye, good night. Next ब्लॉगला आपण भेटणार आहोत अशाच आगळ्या वेगळ्या ब्लॉगसह. तोपर्यंत बाय. हेल्दी खा, स्वस्त राहा. बाय.